नमस्कार मित्रांनो, बैल बांधायचे शेडमध्ये दहा वाजलेत. पाणी ती पाजून शेडमध्ये बांधायचे. मकाची कुटी टाकली, मकाची आणि ज्वारीची, ज्वारीची कडबीची पाजायचे पाणी. आधी हिराला पाणी पाजतो, पुन्हा मोत्याला पाजायचं. आज गावात मंदिरात कार्यक्रम आहे, कळसाचा कळस बसविणार आहे तर खंडोबाच्या मंदिरात. ते गावात जायचंय. पाजायचे पहिले पाणी, पाणी पाजून पाणी पाजून बांधायचे शेडमध्ये. प्रत्येक ती वासरं पाणी पाजायलेत. आता आतरवण प्रत्येक वासरं पाणी पाजायलेत. पाणी पाजून बांधायला खायला ठेवायलेत. पाजायचे बैल पाणी पिणं झाला हिऱ्या पाणी बांधायचं शेडमध्ये नेऊन. आला हिऱ्यामध्ये सोडतो मोत्याला पण पाण्यावर. पाणी प्यायला तर हौदात पेत नाही. चल
पाणी पाजा की.
त्याला तार नाही. मध्ये पेत मोत्या शेडमध्ये पाणी बांधायचं मोत्याला, हिराला पण बांधतो. बांधले बैल गाई मग शेडमध्ये बांधलेत गाई. आठ वाजता बांधलेल्या शेडमध्ये पाणी ते ठेवले. गाईले बॅलरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. बैल पाणी पिलं नाहीत. पुन्हा बारा वाजता पाणी पाजायचे येऊन. बारके वासरं पण मध्ये बांधायचे. प्रत्येक यायला कारवडीला घेऊन. मोठे वासरं दोन तीन बाहेर ठेवायचे, दोन मध्ये घ्यायचे कारवड आणि गोरामध्ये बांधायचे. ये चल चल ये चल बरोबर कशी येते तुझ्या मागे येईल.
माझ्या मागे
राणी चल चला.
आणि वाटत सुंदर नाव चले पक्ष.
बारा वाजलेत. मोत्यामध्येच गायच्या ड्रममध्ये पाणी प्यायलाय. हिराला न्यायचं हौदाला नेऊन पाणी पाजायचं. सकाळी पेल नव्हता हिऱ्या मोत्या पण. हिर मोत्या प्यायला मध्येच पाणी गायली ठुलेलं आहे पाणी त्याच्यातच प्यायलाय.
हौदावर पत्रा झाकलेला आहे. दुराळा पाळा पाचोळा जाते हौदामध्ये म्हणून झाकलेलं पत्रा झाकलेला आहे. हिऱ्याला ताण लागली, प्यायला पाणी हिऱ्या पाणी पाजून जायचं मंदिरामध्ये. डिझेल पण आणायला गेलो तर डिझेल आणून आता आलोय. डिझेल दिलं ट्रॅक्टरमध्ये ओतलं डिझेल, डिझेल ओतून आलो इकडं.